पंढरपूर येथे आज विविध संघटनांच्या वतीने जनशक्ती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे पाटील यांच्यावर निराधार व खोटे तक्रारी करून खंडणी मागण्याबाबत आज पंढरपूर पंचायत समिती येथे विविध संघटनांनी काम बंद आंदोलन करत जाहीर निषेध केला. जनशक्ती शेतकरी संघटना यांनी सर्व शासकीय कार्यालयांना निवेदन देऊन जळोली ग्रामपंचायत भ्रष्टाचारात सामील असणाऱ्या गट विकास अधिकारी यांच्या विरोधात बांगडी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. तालुक्यातील शासकीय योजनेतील विहीर, रस्ते, घरकुल यासह प्रत्येक योजनेत टक्केवारी घेणाऱ्या गट विकास अधिकाऱ्याविरुद्ध भ्रष्टाचार केलेला कोणताही आरोप सिद्ध झाला नाही व त्यांची कोणतेही पुरावे नसल्याने बांगडी आंदोलनाला विरोध करण्यासाठी व निषेध करण्यासाठी विविध संघटनांनी पंचायत समिती पंढरपूर येथे एक दिवस काम बंद आंदोलन करत जाहीर निषेध केला.
जनशक्ती शेतकरी संघटना यांनी 24/6/2024 रोजी माननीय मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, सचिव ग्रामविकास, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व शासकीय कार्यालयांना निवेदन देऊन जळवली ग्रामपंचायत व भ्रष्टाचारात सामील असणाऱ्या गटविकास अधिकारी यांच्या विरोधात दिनांक 3/7/2024 रोजी बांगडे आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. ह्या आंदोलनाचा इशारा देत असताना त्यांनी एक साधं लेटर पॅडवर 2 वळीचं पत्र आणि त्याच्यामध्ये घरकुल, विहिरी, रस्ते, शौचालयामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, टक्केवारी घेत आहेत अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत आणि ह्या आरोपाच्या पुष्ट्यर्थ कोणताही पुरावा याच्याबरोबर सोबत दिलेला नाही किंवा हे कोणतेही आरोप सिद्ध झालेले नाहीत. आरोप सिद्ध नसताना किंवा कोणताही पुरावा नसताना गटविकास अधिकारी महोदय यांच्या विरोधात बांगडी भरो आंदोलन आज या ठिकाणी करणार असल्यामुळं आणि हे असं निराधार आंदोलनाला विरोध करण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील सर्व विभाग कार्यालयात कार्यरत असलेल्या सर्व विभागातील कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य कर्मचारी महासंघ, ग्रामसेवक युनियन, त्याच्यानंतर आरोग्य कर्मचारी युनियन, जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी युनियन, अभियंता संघटना, मैलमजूर संघटना, कंत्राटी ग्राम कर्मचारी संघटना, उमेदचे कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, ह्या सर्व युनियनच्या वतीनं हे असं निराधार कोणतेही आरोप सिद्ध झालेलं नसताना गटविकास अधिकारी यांना बांगड्या भरो आंदोलन जे केलेलं आहे त्या आंदोलनाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी सर्व विभागातील कर्मचारी या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत आणि याचा निषेध म्हणून आम्ही एक दिवसाचं ठिय्या आंदोलन या पंचायत समिती पंढरपूर या ठिकाणी करत आहोत. या आंदोलनाच्या निमित्तानं अतुलभाऊ खुपसे संस्थापक अध्यक्ष जनशक्ती संघटना, त्यानंतर शर्मिला नलावडे महिला शक्ती प्रमुख, त्यानंतर जळवलीचे बिभीषण दगडू शिरसाट, महेश नागनाथ नरसाळे, सोमनाथ अर्जुन कोळेकर, लक्ष्मण अभिमान थोरात यांच्यावर खंडणीचा गुन्हा नोंदवावा अशा प्रकारची आमची या आंदोलनाच्या निमित्तानं प्रमुख मागणी आहे.